नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहोत. शेतकरी प्रमाणपत्राबद्दल, फार्मर I D बद्दल अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर चला बघूया. ॲग्रीस्टॅक म्हणजे फार्मर I D हे नेमके काय आहे? फार्मर I D ही शेतकऱ्यांसाठी एक ओळख प्रमाणपत्र असून ते ॲग्रीस्टॅक अंतर्गत तयार केलेले आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांचा आधार क्रमांक, जमिनीचा सातबारा समाविष्ट असतो. शेतकरी व त्यांच्या शेत जमिनीची ओळख पटवणे, शेतकऱ्यांची पेरलेल्या पिकाचे नाव आणि क्षेत्र निश्चित करून त्या माहितीच्या माध्यमातून शेतकरी कर्ज वितरित सुलभता व कृषी योजनांची कार्यक्षमता पूर्ण अंमलबजावणी करणे होय. फार्मर I D मुळे आपल्याला विविध गोष्टींचा लाभ घेतला जातो. तर चला आपण तो लाभ बघूया. पीएम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी फार्मर आयडी आवश्यक आहे. फार्मर आयडी नसेल तर भविष्यात आपल्याला पीएम किसान योजनेचा लाभ घेतला जाणार नाही आहे. शेतकरी मित्रांनो, हे कार्ड असेल तर शेतकरी डिजिटल कर्ज घेणे अतिशय सुलभ व सोपे झालेले आहे. आपल्याकडे जर कर्ज घ्यायचं असेल तर फार्मर आयडी म्हणजे शेतकरी प्रमाणपत्र असणे अतिशय आवश्यक आहे. तसेच पीक विमा योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हे कार्ड आता लागणार आहे इथून पुढे भविष्यात. तसेच महाडीबीटी वरील कृषी विभागाच्या सर्व शेतकऱ्यांसाठी असलेल्या सर्व नवीन योजना या कार्डाची अनिवार्यता करण्यात आलेली आहे. केंद्र व राज्य शासनाच्या कृषी कृषीबाबतच्या सर्व योजनांसाठी ह्या कार्डाची आवश्यकता लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे कर्जमाफी कर्जमाफीसाठी सुद्धा या प्रमाणपत्राची आवश्यकता भासू शकते. हे कार्ड काढायचे असेल तर या कार्डासाठी काही महत्त्वाचे कागदपत्रे लागतात. तर चला ते बघूया कागदपत्रे कोणकोणते. शेतकऱ्याचे आधार कार्ड, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे खूप आवश्यक आहे. शेतकऱ्याचा सातबारा किंवा आठ किंवा गट क्रमांक माहिती असला तरी चालेल. या तीन गोष्टी हे कार्ड काढण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे कार्ड काढायचे कुठून? ग्रामपंचायत स्तरा स्तरावरील सर्व सी एस सी सेंटर, तसेच ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक व ग्राम विकास अधिकारी व आपले सरकार सेवा केंद्र व सेतू कार्यालय हे कार्ड काढून मिळेल. तर शेतकऱ्यांना आपल्याला एवढे महत्त्वाचे कार्ड आहे तर आजच काढून घ्या ना. हे सर्व शेतकऱ्यांचा आव्हान करण्यात येत आहे की तात्काळ आपण फार्मर आयडी तयार करून घ्या व विविध योजनांचा लाभ घ्या. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच इतरांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा व नवनवीन व्हिडिओसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय जवान जय किसान.